7 दिवसांच्या वेट लॉस आणि टोनिंग चॅलेंजमध्ये तुमचं दिवस 6साठी स्वागत आहे. तुम्ही इथे आहात म्हणजे तुमची कमिटमेंट जबरदस्त आहे. आज आपण जलद गतीऐवजी टाइम अंडर टेंशन यावर फोकस करणार आहोत. आपण या ठिकाणी 5 आसन असे बघणार आहोत जे प्रत्येक आसन जे आहे आपल्याला 1 मिनिटपर्यंत होल्ड करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर यामध्ये जे पहिलं आसन आहे ते म्हणजे अधोमुख श्वानासन. तर हे अधोमुख श्वानासन करण्यासाठी प्रतिमेमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पाय जे आहे पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे, हातांमध्ये अंतर ठेवायचं आहे आणि आपले हिप्स जे आहेत वरच्या दिशेने उचलायचे आहेत आणि उलटा व्ही जो आहे, उलटा व्ही आकार जो आहे आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, पोटाला एंगेज करू शकता, आपल्या ग्लूट्सला एंगेज करू शकता. जर आपल्याला गुडघ्याचा त्रास असेल तर गुडघ्यांना थोडंसं हलकंसं वाकवू शकता. यामध्ये प्रयत्न करा की तुमच्या ज्या टाचा आहेत पायांच्या त्या खाली टेकलेल्या पाहिजे, नसेल तर टेकवण्याचा प्रयत्न करा आणि हे आसन जे आहे कंटिन्यू 1 मिनिटपर्यंत होल्ड करण्याचा प्रयत्न करा. नसेल जमत 1 मिनिट तर 30 सेकंदपर्यंत आणि श्वास नॉर्मल ठेवा. यानंतर दुसरं आसन आहे प्लँक पोज. हाय प्लँक, त्याला आपण हाय प्लँक सुद्धा असे म्हणतो. तर ह्या प्लँकमध्ये लक्ष ठेवायचं आहे की आपल्या खांदे जे आहेत आणि आपले मनगट जे आहेत एका सरळ रेषेमध्ये असले पाहिजे आणि आपली जी बॉडी आहे पूर्ण एखाद्या फळीसारखी दिसली पाहिजे. यामध्ये लक्ष ठेवायचं आहे की आपले ग्लूट्स, आपलं पोट एंगेज असलं पाहिजे, पोट टाईट करायचंय जेणेकरून जे आहे आपल्या पोटांचे स्नायू ॲक्टिव्ह होतील आणि या ठिकाणी टोनिंग, खरी टोनिंग जे आहे या ठिकाणी मसल टोनिंग सुरू होईल आणि तुमचा पोटाचा फॅट कमी होण्यासाठी आणि अन्नपचन जलद होण्यासाठी याचा फायदा होईल. यानंतर तिसरं जे आसन आहे ते म्हणजे चेअर पोज. आता चेअर पोज करण्यासाठी जे आहे आपल्याला सर्वात अगोदर उभं राहायचंय आणि असं इमॅजिन करायचंय की आपण एका इमॅजिनरी चेअरवरती बसलेलो आहोत आणि हळूहळू आपल्या पायांमध्ये आपल्याला पाय जे आहेत फोल्ड करत चालायचंय आणि पाय फोल्ड करत जायचंय आणि हिप्सला खाली घ्यायचंय. प्रयत्न करा की आपल्या मांड्या ज्या आहेत जमिनीला पॅरलल असतील आणि आपले पायांचे अंगठे जे आहेत आपण जर वरतून बघितलं तर दिसले पाहिजे. जर दिसत नसतील तर गुडघ्यांना हळूच पाठीमागं घ्या आणि श्वास या ठिकाणी नॉर्मल ठेवा. तुम्ही बघू शकता की आपल्या पायांचे मसल जे आहे खूप या ठिकाणी एखादी अग्नी प्रज्वलित झाल्यासारखं या ठिकाणी आपल्याला वाटतंय.
यानंतर तिसरं जे आसन आहे, सॉरी चौथं जे आसन आहे ते म्हणजे navasana. तर या नावासनसाठी सगळ्यात अगोदर आपल्याला खाली बसायचंय. खाली बसल्यानंतर आपल्याला हळूच जे आहे आपले पाय वरती घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हळूहळू आपली बॉडी जी आहे किंवा दोन्ही सोबत पाय आणि आपली छाती हळूहळू दोन्ही वरती घ्यायचे आणि हात जे आहे इमेजमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर छातीला जे आहे वरच्या दिशेने वर उचलत राहायचंय, जेणेकरून आपल्या पाठीमध्ये बाक येणार नाही. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आपले कोर मसल जे आहे, पोटाचे मसल जे आहे, स्नायू जे आहेत या ठिकाणी एंगेज होताना दिसतात. अगेन जो आपण फायदा जो आहे प्लँकमध्ये बघितला तो फायदा या ठिकाणी तुम्हाला दिसेल मसल टोनिंगचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे जे इंटेन्सिव्ह 4 आसन जे आहेत आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. आणि या 4 इंटेन्सिव्ह आसनानंतर आपल्याला एक रिलॅक्सिंग आसन बघायचंय आणि ते रिलॅक्सिंग आसन म्हणजेच शवासन. शवासनसाठी रेडी व्हायचंय. शवासनमध्ये आपल्याला पाठीवरती झोपायचंय, पायांमध्ये अंतर असेल, हातांमध्ये अंतर असेल, हातांचे तळवे वरच्या दिशेने असतील, डोळे बंद असतील, श्वास नॉर्मल असेल आणि एखाद्या शवाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी झोपायचंय, ज्यामध्ये कसल्याही प्रकारचं टेन्शन या ठिकाणी नाहीये. फक्त आराम करायचा आहे, फक्त आपल्या श्वासांवरती लक्ष केंद्रित करायचंय आणि जेवढं रिलॅक्स बॉडीला करता येईल तेवढं रिलॅक्स करायचंय. प्रयत्न करा की प्रत्येक म्हणजे पायांच्या बोटापासून तर डोक्याच्या केसांपर्यंत प्रत्येक स्नायू, प्रत्येक जॉईंट जो आहे रिलॅक्स करण्याचा प्रयत्न करा. किंवा तुम्ही स्वतःला सांगू शकता आता माझे पाय रिलॅक्स आहेत, आता माझे गुडघे रिलॅक्स आहेत, आता माझे पोट रिलॅक्स आहे, पाठ रिलॅक्स आहे, छाती, हात, मान, चेहरा, डोकं, अशा प्रकारे तुम्ही बॉडी पार्ट्सचे नाव घेत घेत रिलॅक्स करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे हे आसन जे आहे तुम्हाला शवासन 2 ते 3 मिनिट पर्यंत करायचंय आणि पूर्ण लक्ष आपल्या ब्रिदिंगकडे, आपल्या श्वासाकडे असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे आहे आपला दिवस 6 हा या ठिकाणी कंप्लीट होतोय. आता भेटूया उद्याच्या दिवशी, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, ही आसन रोज करायची आहे.